क्लॉस्ट्रिडियम टेटनाई याचे संक्रमण होते. हे जंतू काही टॉक्सिन्स रिलीज करतात, ज्याच्याने नर्वस सिस्टम व कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम यावर बाधा होते. मित्र हो, या आजाराचे लक्षण म्हणजे लॉकजॉ होणे, स्नायूंमध्ये खेच बसणे, हृदयाचे ठोके अनियमित होणे असे असतात. हा अत्यंत घातक आजार आहे. हा आजार मात्र खूप सोप्या रीतीने टाळू शकतो, याचा प्रतिबंध करू शकतो.
ची सोय करण्यात आलेली आहे, तर सगळ्यांनी लवकरात लवकर इथे उपस्थिती दर्शवावी.
टिटनेस इंजेक्शनचे महत्त्व. टिटनेस हा जीवघेणा संसर्गजन्य आजार आहे. जखम झाल्यास टिटनेसची लागण होण्याचा धोका वाढतो. टीटी इंजेक्शन घेतल्याने टिटनेसपासून संरक्षण मिळते. जखमेच्या उपचारात टीटी इंजेक्शन महत्त्वाचे मानले जाते.
ही लस पूर्णपणे सुरक्षित आहे आणि आपलं आयुष्य वाचवते. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण स्वतः लसीकरण करा, आपल्या कुटुंबाला घेऊन या आणि शेजाऱ्यांनाही.